की पवार साहेब हे ब्रह्मास्त्र आहे. आपण सर्वजण तलवार घेऊन लढतो, बंदूक घेऊन लढतो. त्यामुळे ब्रह्मास्त्र जे आहे ना, तर जे आपलं मोठं अस्त्र आहे ते सगळ्यात शेवट वापरलं गेलं पाहिजे. आधी आपण सर्वांनी लढलं पाहिजे आणि मग शेवट जर बॉम्ब टाकायचा असेल तर पवार साहेबांसारखं मोठं नेतृत्व त्या ठिकाणी आपण पुढे केलं पाहिजे. शेतकऱ्यांना अडचणी आहेत, महिलांना अडचणी आहेत, लहान मुलांना अडचणी आहेत, बेरोजगारीच्या अडचणी आहेत. त्या अडचणी कुठेतरी मॅनिफेस्टोमध्ये आल्या पाहिजे आणि त्याला आपण काय करणार हे खऱ्या अर्थाने मॅनिफेस्टोमध्ये आपण आणलं पाहिजे. आणि फक्त आणलं आणि प्रिंट केलं गेलं नाही पाहिजे. जेव्हा आपली सत्ता या राज्यावर त्या ठिकाणी येणार, त्याचं फक्त केंद्रबिंदू हे सामान्य व्यक्ती राहायला पाहिजे, जे नेहमी नेहमी पवार साहेबांनी त्या ठिकाणी आपल्या सर्वांना शिकवलेलं आहे. त्याच्याच बरोबर खरे जे विषय आहेत, आता नीटचा विषय, पेपर फुटीचा विषय, बेरोजगारीचा विषय, विमा अजून आमच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी मदत म्हणून मिळालेला नाही. त्याच्याच बरोबर अनेक असे विषय आहेत. आज खतं सुद्धा ब्लॅकमध्ये विकली जातात, बियाणं ब्लॅकमध्ये विकलं जातं. ते खरे विषय या इलेक्शनमध्ये आपण सर्वांनी घेतले पाहिजे आणि येत्या काळामध्ये त्या विषयावर आपल्या सर्वांना काम हे करावं लागेल, अशी विनंती या ठिकाणी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी करतो. आणि विनंती एवढीच आहे, आंदोलन करायचं असेल तर मनापासून आंदोलन करायचं. ज्या लोकांसाठी आंदोलन करतोय त्या लोकांना घेऊन आंदोलन करायचं. काही नेते असे सुद्धा आहेत, काही पदाधिकारी असे सुद्धा आहेत की फक्त फोटो काढतात, आंदोलन केले हे दाखवतात आणि आपल्या नेत्याला फक्त फोटो पाठवून देतात, बघा आम्ही आंदोलन केलं. हे असं चालणार नाही. आपल्याला चांगल्या हिमतीने त्या ठिकाणी लढा हा लढायचा आहे. त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं तर याच्या आधी काही नेत्यांना विभाग वाटून दिल्या गेल्यासारखं होतं. त्या नेत्यांना असं वाटायचं हा भाग मी बघतो, हा जिल्हा मी बघतो. पण सुदैवाने असं आपल्याला म्हणावं लागेल, काही नेते भाजप बरोबर गेल्यानंतर आता ती वृत्ती आपल्या या पक्षामध्ये राहिली नाही. आपला पक्ष हा साफ झालाय. आपल्या संघटनेला येत्या काळामध्ये आपल्याला ताकद ही द्यायला लागेल. जसा कार्यकर्ता निष्ठावंत असतो तसाच आपला नेता पण निष्ठावंत आहेच आणि याच्या पुढे सुद्धा असेच नेते आपल्याला पुढे आणावे लागतील ज्यांची निष्ठा ही आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्वाचं आहे. त्यामुळे मी जाता जाता फक्त एकच आपल्या सगळ्यांना सांगेल की पवार साहेब हे ब्रह्मास्त्र आहे. आपण सर्वजण तलवार घेऊन लढतो, बंदूक घेऊन लढतो. त्यामुळे ब्रह्मास्त्र जे आहे ना, तर जे आपलं मोठं अस्त्र आहे ते सगळ्यात शेवट वापरलं गेलं पाहिजे. आधी आपण सर्वांनी लढलं पाहिजे आणि मग शेवट जर बॉम्ब टाकायचा असेल तर पवार साहेबांसारखं मोठं नेतृत्व त्या ठिकाणी आपण पुढे केलं पाहिजे. त्यामुळे पार तालुका लेवलला, जिल्हा लेवलला, विभाग लेवलला आणि राज्य लेवलला पदाधिकारी म्हणून आपण त्या ठिकाणी काम खऱ्या अर्थाने तिथं केलं पाहिजे. आणि शेवट शेवट जाता जाता फक्त एवढंच मी सांगतो पुढच्या डिसेंबरला, साहेबांना आवडत नाही त्यांच्या वयाबद्दल बोललेलं, पण तरी सुद्धा या ठिकाणी मी बोलतो, पुढच्या डिसेंबरला पवार साहेबांचं वय 85 होणार आहे. त्यामुळे इथं असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे, इथं असणाऱ्या पदाधिकाऱ्यांची जबाबदारी आहे की महाविकास आघाडीमध्ये लढत असताना जे काही सीट आपल्याला मिळतील, फक्त पक्ष म्हणून बोलायचं झालं तर पवार साहेबांच्या येणाऱ्या वाढदिवसाला कमीत कमी 85 आमदार हे आपल्याला द्यायचे, हे त्या ठिकाणी निश्चय आपण सर्वांनी मनामध्ये ठेवावा. आणि पवार साहेबांना मी माफी मागतो, काही गोष्टी मी स्पष्ट इथं बोलल्या असतील, पण तुम्ही 1969ला जे पत्र चव्हाण साहेबांना लिहिलं होतं त्याच्यामध्ये सुद्धा काही गोष्टी तुम्ही स्पष्टपणे बोलल्या होत्या. ते पत्र वाचल्यानंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असं वाटलं की मी सुद्धा काही प्रमाणात स्पष्ट बोलावं. कोणाला जर वाईट वाटलं असेल तर मी या ठिकाणी त्यांची दिलगिरी व्यक्त करतो, पण खऱ्या अर्थाने तुम्ही पक्षाची ताकद आहात, निष्ठावंत पदाधिकारी हे ताकद आहेत आणि आपला विचार कुठला असेल तर तो पवार साहेबांचा विचार आहे. आणि हा विचार कुठल्या विचाराने प्रेरित झालाय तर शिव शाहू फुले आंबेडकर, अण्णा भाऊ साठे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या विचाराने प्रेरित झालाय. एवढेच या ठिकाणी आपल्या सर्वांना बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.